नमस्कार मित्रांनो, bmc कार्यकारी सहाय्यक या पदाची प्रतीक्षा यादी या संदर्भात विविध विद्यार्थी मित्रांचे कमेंट येत आहेत की प्रतीक्षा यादी कधी लागणार आहे. तर मित्रांनो, यासाठी आपल्याला स्क्रीनवर एक नंबर दिसत असेल, तर या नंबरवर कॉल केला असता आपल्याला काय माहिती मिळाली पुढील कॉल रेकॉर्डिंगमध्ये ऐकू शकता.
नमस्कार, मुंबई महानगरपालिका.
सर, ते bmc कार्यकारी सहाय्यक पदाची वेटिंग लिस्ट कधी लागणार आहे?
इथे विचार.
हॅलो.
हॅलो, नमस्कार मॅडम.
हां. हां.
bmc कार्यकारी सहाय्यक पदाची वेटिंग लिस्ट कधीपर्यंत लागणार आहे?
काम चालू आहे.
मित्रांनो, जसे की आपण कॉल रेकॉर्डिंगमध्ये ऐकले असेलच, सध्या या प्रक्रियेवर काम सुरू आहे असे त्यांच्याकडून कळवण्यात आलेले आहे. आपणही सदरील नंबरवर कॉल करून विचारणा करू शकता.